नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला सेकंड हँड ट्रॅक्टर पाहायला भेटणार आहेत वेगवेगळ्या कंपन्याचे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. तर चला घेऊयात माहिती.
पंचवीस दोन महिन्याचं द्या का? दोन नाही, पुरे गेलं तर म्हणा, पुरे शोरूममध्ये मी कामाला लावलं एखाद्याची.
दोन लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. परत एक दोन हजार अकराचा आपल्याकडे निळ्या कलरमध्ये सातशे चौवेचाळीस आहे. हा पण ट्रॅक्टर आपल्याला दोन लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे हा ट्रॅक्टर पण. यानंतर आपल्याकडे स्वराजचा सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सतराचा आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर दोन हजार बारा तेराचा आहे आपल्याकडे. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. साध्या स्टेअरिंगमध्ये आहे हा ट्रॅक्टर, पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, टायर बिअर बी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार वीसचा आहे. परत आपल्याकडे एक पन्नास एच पी मध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी हा दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयाला द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, तो वीसचा आहे, हा एकवीसचा आहे. हा ट्रॅक्टर चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि आपल्यालाच कमी रेटमध्ये आल्या असल्यामुळं आपण साडेपाचला हा ट्रॅक्टर देणार आहे. तुम्ही बघू शकता.
आणि या ट्रॅक्टरवरती फायनान्स कसं?
या ट्रॅक्टरवर जवळपास म्हणजे हा दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, याच्यावर साडेचार लाख रुपये लोन होतं आणि एक लाख रुपये आपल्याला समजा डाऊन पेमेंट येणार समजा या ट्रॅक्टरवर.
एक लाख भरून तुम्ही ट्रॅक्टर
हा एक लाख रुपये भरून आम्ही ट्रॅक्टर समजा देऊ शकतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपल्याकडं हा स्वराज सातशे चौवेचाळीस स्वराज सातशे चौवेचाळीस ट्रॅक्टर आहे. हा चांगल्या कंडिशनमध्ये आहे. कोल्हापुरी हुडा आहे ट्रॅक्टरवर, टायर कंडिशन चांगले आहे. हा फक्त नऊशे घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला सहा लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे. काहीच चाललेला ट्रॅक्टर नाही आणि मी मशीन काम नाही, काही नाही, काही नाही, कोरा ट्रॅक्टर आहे एकदम. तुम्ही बघू शकता.